नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास गुलाबाबद्दल सांगणार आहे. गुलाबाला फुले येत नाहीत, गुलाबाची वाढ होत नाहीत आणि गुलाबाचे पाने पिवळे पडून गुलाबाचे पाने गळून जातात. असे जर होत असेल तर गुलाबाला काय कमी पडल्याच्या नंतर आपल्या गुलाबाला असे होते आणि असे गुलाबाचे पिवळे पाने होतात, गुलाबाचे पाने खराब होतात, खराब होऊन ते गळून जातात. हे पहा, काही ठिकाणी हिरवी डब्बे आणि काही ठिकाणी असे पाने पिवळे पडून गुलाबाचे पाने खराब होऊन पाने गळून जात असतील तर हे कशामुळे होते, काय कमी पडल्याच्या नंतर आपल्या गुलाबाची हे अवस्था होते आणि आपल्या गुलाबाच्या मातीत कशाची कमतरता पडल्याच्या नंतर आपल्या गुलाबाच्या मातीत काही घटक असणे गरजेचे असते, कारण ते घटक जर असले तर आपल्या गुलाबाची वाढ चांगली होते आणि गुलाबाला चांगल्या कळ्या येतात, फुले येतात आणि गुलाबाचे पिवळे पाने पडून गुलाब खराब होत नाहीत. यासाठी आपण आपल्या गुलाबाची केअर करणे फार गरजेचे असते. आपल्या गुलाबाच्या मातीत जर काही केर कचरा किंवा काही उगवलेले गवत काही असेल तर ते काढून टाकणे गरजेचे असते. आपल्या गुलाबाची कुंडी एक 15 दिवस 3 आठवड्यातून एक वेळेस साफसफाई करणे फार गरजेचे असते आणि जे काही पिवळे पाने पडले आहेत ते पिवळे पाने आपल्या गुलाबाला लोह, गुलाबाच्या मातीत लोह किंवा कॅल्शियम हे कमी पडल्यामुळे आपल्या गुलाबाचे पाने असे पिवळे पडतात आणि गुलाब खराब होतो. काही वेळेस आपल्या गुलाबाच्या मातीत जर फंगसचा अटॅक झाला असेल तरही असे पाने पिवळे पडतात आणि हे पाने पिवळे पडून आपले गुलाब खराब होतात, गुलाबाची वाढ होत नाही. यासाठी आपण आपल्या गुलाबाची जर अशी झालेले असेल तर सुरुवातीला आपल्या गुलाबाच्या कुंडीची साफसफाई करा आणि नंतर जे काही पिवळे पाने पडले असतील तर ते पिवळे पाने काढून घ्या. म्हणजे गुलाबाचे पिवळे पाने काढून घेतल्याच्या नंतर आपल्या गुलाबाला नवीन फूट येण्यास सुरू होईल, कारण त्या पानाचा काहीच उपयोग नाही आणि त्यामुळे दुसरेही पाने खराब होऊ शकतात आणि त्याचा फंगसचा अटॅक जास्त वाढू शकतो. त्यामुळे आपण आपल्या गुलाबाची जेवढीही पाने पिवळी झालेली आहेत तेवढे पाने पूर्ण काढून घ्या. म्हणजे आपल्या गुलाबाला पिवळ्या पानांचा फार काही असा अटॅक होणार नाही आणि गुलाब जास्त खराब होणार नाही. त्यासाठी ते पाने काढून घेणे फार गरजेचे असते. आणि नंतर आपल्या कुंडीतील मातीची खुरपणी करून घ्या.
थोडे थोडे असे खुरपीत राहा. 15 दिवसातून किंवा 3 आठवड्यातून एक वेळेस जर आपण आपल्या गुलाबाची कुंडी खुरपली तर आपल्या गुलाबाच्या मातीत ऑक्सिजनची लेवल चांगली राहील आणि मुळे खराब होणार नाहीत आणि गुलाबाची चांगली वाढ होईल. यासाठी 15 दिवसातून किंवा 3 आठवड्यातून एक वेळेस ही खुरपणी करणे फार गरजेचे असते. खुरपणी केल्याच्या नंतर मुळे मोकळी होतात आणि त्याला ऑक्सिजन मिळतो, त्यामुळे ही खुरपणी करणे फार गरजेचे असते. आणि गुलाबाला जर जास्त ऊन लागत नसेल तर ज्या ठिकाणी दिवसभरातून जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी आपल्या गुलाबाची कुंडी ठेवा, म्हणजे माती मोकळी होईल आणि मातीमध्ये काही फंगस झाला असेल तर तो फंगस पण कमी होईल. यासाठी गुलाबाची कुंडी उन्हात ठेवा आणि खालच्या साईडला काही पाने आले असतील, काही काड्या आलेल्या असतील तर त्याही काढून टाका, म्हणजे गुलाबाच्या मातीला चांगली ऊन लागेल आणि त्याच्यातील काही फंगस झाला असेल तर तो फंगस पण निघून जाईल. आणि आपल्या गुलाबाच्या मातीतील pH level बरोबर करण्यासाठी त्याच्यात कॅल्शियम, लोह, आयर्न असे घटक देणे पण फार गरजेचे असते. कारण गुलाबाच्या मातीत जर आयर्नची कमतरता झाली असेल, कॅल्शियमची कमतरता झाली असेल तर गुलाबाचे पाने पिवळे पडू शकतात आणि ते कॅल्शियमचे प्रमाण मिळवण्यासाठी आपण ह्या चॉकचा उपाय करणार आहोत. आणि जर आपल्याकडं अंडे जर खात असाल तर अंड्याच्या टरकलाचाही उपाय आपण करू शकतो. बोर्नव्हिलसुद्धा आपण टाकू शकतो. हे पहा, हे अशी एक आपल्या बोटाच्या कांड्या एवढा खडूचा तुकडा घ्या आणि तो चांगला बारीक करून आपल्या कुंडीत आपण टाका, म्हणजे आपल्या मातीतील कॅल्शियमचे प्रमाण कमी झाले असेल तर ते बरोबर होईल. यासाठी आपण हे 2 महिन्यातून एक वेळेस करणे फार गरजेचे असते, म्हणजे आपल्या गुलाबाचे पाने पिवळे पडणार नाहीत आणि गुलाब खराब होणार नाही. यासाठी हे कॅल्शियम आपण आपल्या गुलाबाला देणे फार गरजेचे असते. कॅल्शियम दिल्याच्या नंतर आपण आपल्या गुलाबाला लोहयुक्त म्हणजे खिळे, गंजलेले खिळे हे पण आपण आपल्या गुलाबाच्या मातीत ठेवणार आहोत, कारण हे गंजलेले खिळ्यापासून आपल्या गुलाबाच्या मातीत आयर्नची कमतरता झाली असेल तर तीही भरून निघेल. त्यासाठी आपण हे आयर्न गुलाबाला मिळण्यासाठी 2 खिळे किंवा कमीत कमी 2-3 खिळे जर आपण आपल्या गुलाबाच्या मातीत टाकले किंवा रोवून ठेवले तर आपल्या गुलाबाच्या मातीतील आयर्नची कमतरता कमी होईल आणि आपले गुलाब चांगले येतील. यासाठी लोखंडाचे खिळे किंवा लोखंडाचा काय कोणताही भाग जर आपण घेतला आणि तो आपल्या गुलाबाच्या मातीत खोवला तर त्याची कमतरता कमी होईल. आणि ॲसिडिक माती होण्यासाठी चहापत्ती टाकणे फार गरजेचे असते. चहापत्तीमध्ये नायट्रोजन असते. नायट्रोजन हे आपल्या गुलाबाच्या वाढीसाठी चांगले असते. यासाठी आपण 15 दिवसातून किंवा 3 आठवड्यातून एक वेळेस हे चहापत्ती देणे पण फार गरजेचे असते. आपण कोणतेही कंपोस्ट देते वेळेस पण आपण चहापत्ती किंवा कॉफी पावडर आपल्या गुलाबाच्या मातीत देत असतो. ही अशी जर केअर आपण घेतली तर आपल्या गुलाबाचे पाने पिवळे पडणार नाहीत, गुलाब खराब होणार नाहीत. यासाठी आपण एवढी काळजी किंवा केअर घेणे फार गरजेचे असते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.